मतदार बंधू भगिनींनो, मते विकत घेणाऱ्या प्रवृत्तीला पराभूत करा, शिवाजीराव आवळे यांचे आवाहन. पेठवडगाव येथे पार पडली जाहीर दणका सभा. हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील सुज्ञ आणि स्वाभिमानी मतदार बंधू भगिनींनो, तुमच्या मताची किंबहुना तुमची किंमत 500, 1000 रुपये अशी लावणाऱ्या प्रवृत्तीला पराभूत करा आणि त्यांना त्यांची जागा दाखवा, असे आवाहन हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शिवाजीराव आवळे यांनी केलं. ते पेठवडगाव येथे आयोजित प्रचार सभेत बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राध्यापक लक्ष्मण मोरे हे होते.
यावेळी बोलताना शिवाजीराव आवळे म्हणाले की पक्ष आणि पैसे आहेत म्हणून काही जण उड्या मारत आहेत, लोकांना विकत घेऊ पाहत आहेत, पण या मतदारसंघातील स्वाभिमानी जनता कोणत्याही आमिषाला बळी न पडता माझ्यासारख्या सर्वसामान्य उमेदवारास निवडून देतील. आम्हाला प्रचारासाठी माणसं विकत आणावी लागत नाहीत, ती स्वखुशीने येतात. ज्यांनी या मतदारसंघात काही कामच केलं नाही त्यामुळे त्यांच्यावरच ही वेळ आली आहे, असा घणाघाती हल्ला सुरेश आवळे यांनी यावेळी केला. यावेळी प्राध्यापक लक्ष्मण मोरे, विजय चांदणे, शिवाली आवळे यांची भाषणे झाली. यावेळी महिला व कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शिवाजीराव आवळे यांना लहुजी परिवर्तन आघाडी पक्षाचा जाहीर पाठिंबा देत असल्याची घोषणा पक्षाचे प्रदेश अध्यक्ष लक्ष्मण तांदळे यांनी केली आहे. यावेळी बोलताना तांदळे म्हणाले की सर्वसामान्य गोरगरीब माणसांसाठी झटणाऱ्या शिवाजीराव आवळे यांना जाहीर पाठिंबा देत असून मतदारांनी देखील त्यांना भरभरून मताचं दान द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.